रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. आज आपण बनवतोय मेथी मट्रि. तर मेथी इथे मी घेतलेली आहे, मटरी तयार आहे. सगळ्यात पहिल्यांदा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा बघायला भेटेल. मटरी बघा किती छान अशी मस्त कडक झालेली आहे. एकच नंबर अशी आपल्याला इथे मटरी झालेली आहे, मस्त तुटते, एकच नंबर अशी झालेली आहे. छान असा मस्त भुगा होतोय आणि लहान मुलांसाठी मोठ्यांसाठी खूपच छान आहे. चहासोबत खाल्लं तरी पण चालेल, म्हणजे ज्यांना आवडत नाही ते सुद्धा खातील अशा पद्धतीने आपण इथे मटरी बनवलेली आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि मेथी मटरी कशी बनवायची ते आज आपण बघूया. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे, जास्त वेळ लाटत बसायचं नाही, काही नाही आहे, खूप सोपी पद्धत आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ते आपण घेतलेली आहे मेथी. मेथी आपली घरचीच आहे, घरी मेथी भरपूर आहे आणि थंडीमध्ये मेथीचं खूप छान असं मस्त पौष्टिक पदार्थ असतो. तर आज आपण मेथी घेतलेली आहे आणि मेथीचं बनवणार आहोत मटरी. ते एवढी छान आणि एकदम कुरकुरीत अशी आपल्याला मटरी बनवायची आहे. मेथी आपण स्वच्छ धुवून आणि कट करून घेणार आहोत. मेथी आपल्याला इथे बारीक कट करून घ्यायची. मी मेथी इथे बारीक एकदम कट करून घेतलेली आहे. आता मेथी आपल्याला थोडीशी परतवून घ्यायची आहे. कढई छान गरम झालेली आहे. एक चमचा गावरान तूप घालून घ्यायचे आपल्याला. गावरान तुपाने टेस्ट खूप छान येते. आणि एक चमचा इथे आपण जिरे घेतलेले, जिरे घालून घेऊया. जिरे छान तडतडलेले आपल्याला बारीक कट केलेली मेथी घालून घ्यायची आहे. दोन ते तीन चिमूट असं मीठ घेतलेलं आहे, मीठ घालून घेऊया आणि भाजी छान परतून घेऊया. गॅस कमी ठेवायचा आता. भाजी जास्त आपल्याला शिजवायची नाही, फक्त परतून घ्यायची आहे. कलर चेंज होऊसपर्यंत फक्त आपल्याला छान अशी मस्त परतून घ्यायची आहे. इथे आपली मेथी छान परतून झालेली, आपल्याला शिजवायची नाही, फक्त परतून घ्यायची आहे. कलर चेंज होऊपर्यंत गॅस बंद करूया आणि थोडीशी भाजी आपल्याला थंड करून घ्यायची आहे. मैदा घेतलेला आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक छोटी वाटी रवा घेतलेला आहे. आपल्याला पीठ छान चाळून घ्यायचे आहेत. त्याच वाटीनं आपण मैदा मोजून घेतलेला आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी एक वाटी मैदा घेतलेला आहे. रवा पण आपल्याला चाळून घ्यायचा आहे. गव्हाचं पीठ मी आधीच चाळलेलं होतं. इथे मी अजून एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते सुद्धा घालून घेते. मला थोडीशी जास्त मटरी बनवायची आहे, तर मी इथे तीन वाटी पीठ घेतलेलं आहे, दोन वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी मैदा घेतलेला आहे. हातावरती थोडासा ओवा घेतलेला आहे, चुरगळून छान असा आपल्याला पिठावरती घालून घ्यायचा आहे.
एक चमचा लाल तिखट घेतलेले आहे, अर्धा चमचा हळद पावडर घेतलेली आहे, छोटा अर्धा चमचा हिंग घेतलेले आहे, एक छोटा चमचा साखर घेतलेली आहे, एक छोटा चमचा मीठ घेतलेले आहे. मीठ चवीनुसार ठेवा. थोडंसं तेल किंवा तूप घालून छान पीठ मिक्स करून घेऊया. मेथी घालून घेऊया. आता पीठ छान मिक्स करून घेऊया. पीठ आणि मेथी छान मिक्स झालेली आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आहे. आपण गव्हाचं पीठ मिक्स करेल, एकदम पौष्टिक अशी आपल्याला मटरी तयार होणार आहे. तुम्हाला फक्त मैद्याचं बनवायचं असेल तर फक्त मैद्याचं बनवा आणि गव्हाच्या पिठाचं जर बनवलं तर खूपच पौष्टिक होतं. आणि तुम्हाला जर वाटलं थोडंसं मैदा घालायचं तर थोडंसं मैदासुद्धा घालायचा किंवा नाही घातला तरीही चालेल, पण मटरी एकच नंबर होते, खूप छान होते, खूप टेस्टी पण होते. तर अशा पद्धतीने तुम्ही पीठ मळून घ्यायचं, जास्त पातळ नाही करायचं, घट्टसर पीठ ठेवायचं. पिठाचा गोळा छान असा तयार झालेला आहे. दहा मिनटं आपण झाकून ठेवून देऊया. बघूया दहा मिनिटानंतर. इथे पीठ आपल्याला दहा मिनटं झालेले आहे, छान असं मस्त भिजलेले आहे. पण आपण आता साठा तयार करून घेऊया. इथे मी दोन चमचे गव्हाचं पीठ घेतलेले आहे. मैदा घेतला तरीही चालन, गव्हाचं पीठ घेतलं तरीही चालन, कॉर्नफ्लॉवर घेतलं तरीही चालन. तेल किंवा तूप घालून घ्यायचं आहे. पीठ छान मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला साठा तयार करून घ्यायचा आहे. छान असा क्रीमीवाणी झाला पाहिजे, मस्त झालेला आहे साठा. लाटायला घेऊ लगेच आता आपण. इथे छोटे छोटे उंडे घ्यायचे, आपण जसं चपातीला घेतो अशा पद्धतीने उंडा घ्यायचा आहे. थोडासा पिठामध्ये बुडवायचा किंवा नाही बुडवला तरीही चालन. छान मस्त लांब लचक करून आपल्याला लाटून घ्यायचं आहे. छान अशी आपल्याला इथे चपाती तयार आहे. तर अशी चपाती बनवायची अशा पद्धतीने. एकदा पीठ लावायचं किंवा नाही लावलं तरीही चालेल. पीठ थोडंसं कडक असेल तर गरज पडत नाही. अशा पद्धतीने साठा घ्यायचा, साठा लावून घ्यायचा चौकड्या. साठा लावल्यानंतर थोडंसं गव्हाचं पीठ असं फिरकून घ्यायचं छान असं, आणि अशा पद्धतीने दुमडून घ्यायचं. आणि वरतून सुद्धा आपल्याला साठा लावून घ्यायचा अशा पद्धतीने. वरतून सुद्धा आपल्याला थोडंसं पीठ घालून घ्यायचं आहे. आणि हे सुद्धा आपल्याला एवढ्याच मापामध्ये बंद करायचं आहे. अशा पद्धतीने बंद करून घ्यायचं आहे. आता याच्यावरती थोडंसं पीठ घालून आपल्याला लाटून घ्यायचं आहे.
आणि अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं. जास्त आता पातळ करायचं नाही, अशा पद्धतीने कट करून घेऊया. छोटे छोटे आपल्याला काप करून घ्यायचे. अशा पद्धतीने काप तयार करून घ्यायचे सर्व. आपण दुसरं पण उंड्याचे तसंच बनवणार आहोत. मटरी बनवतोय तर अशा पद्धतीने सर्व मटरी आपण तयार करून घेणार आहोत. लाटून घेऊया. पद्धतीने सगळी मटरी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. मी एक साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. लगेचच आपल्याला तळून पण घेणार आहोत आपण. तर इथे तेल छान असं गरम झालेलं आहे. गॅस कमी ठेवायचा. अशा पद्धतीने आपल्याला सर्व मटरी तळून घ्यायची आहे. जास्त गॅस फुल करायचा नाही. आधी तेल तापेल असलं तर गॅस एकदम कमी करून घ्यायचा. मंद आचेवर आपल्याला तळून घ्यायची, म्हणजे आतली बाजूसुद्धा छान तळते आणि लेयर्स पण छान येतात. तर बघू शकता कसे वरती आलेले आहे, छान अशी मस्त तळून वरती आलेली आहे मटरी. तर आता आपण मंद आचेवरच ठेवायचं, जास्त गॅस फुल करायचं नाही. असंच मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत. सर्व छान वरती आलेलीच आहे. तर आता आपण उलटी पालटी करून घेऊया, म्हणजे खालची बाजूसुद्धा छान अशी तळल्या जाईल. इथे छान अशी आपल्याला मटरी एक बॅच तळून झालेली आहे. मस्त सोनेरी रंग येऊपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. तर कलर बघा किती छान असा मस्त झालेला आहे. अशा पद्धतीने सर्व मटरी तळून घ्यायची आहे आपल्याला. तर बघू शकता कलर बघा किती छान मस्त आलेला आहे. दुसरी बॅच सुद्धा आपण अशीच तळून घेणार आहोत आणि सर्वच आपल्याला अशाच कलरवर तळून घ्यायचे आहे. तर इथे एक पेपर घेतलेला आहे टोपल्यामध्ये, मी तिथे काढून घेते. दुसरी बॅच सुद्धा आपल्याला अशा पद्धतीनेच तळून घ्यायची आहे. इथं आपल्याला सर्व मटरी तळून झालेली आहे. तर बघू शकता किती छान अशी मस्त झालेली आहे. लेयर सुद्धा बघा किती छान मस्त आलेली आहे. एकच नंबर अशी लेयर्स आलेली आहे. खूप छान अशी आपल्याला इथे मटरी झालेली आहे. तर आतून सुद्धा आरपार अशी मस्त आपल्याला लेयर्स दिसत आहे ते. तर आता आपण एक तोडून सुद्धा बघू. तर बघा किती छान असे मस्त भुगा होतोय. तर बघू शकता किती छान एकच नंबर अशी मटरी झालेली आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन गावकडच्या रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. ज्यांनासुद्धा मेथी आवडत नाही ते सुद्धा आवडीनं खाणार. इतर वेळेमध्ये लहान मुलांना मोठ्यांना पण सुद्धा खायला चालेल एवढी छान अशी इथे मेथीची मटरी तयार होते. अधूनमधून मुलांना खाण्यासाठी, मोठ्यांना सुद्धा चहासोबत सुद्धा खायला खूप छान लागतं आणि पौष्टिक सुद्धा आहे. आपण गव्हाच्या पिठामध्ये बनवलेलं आहे, त्याच्यामुळं हा पदार्थ मेथीचा पौष्टिकच आहे. रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझे असंच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर इथं आपलं सर्व मटरी आता तळून झालेली आहे. चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा आणि अशा पद्धतीने मटरी नक्की बनवून बघा. धन्यवाद.